आपण पाहतोय मान्सून संदर्भात बातमी. मान्सूनची आनंद वार्ता. मान्सून केरळमध्ये दाखल झालाय. आठवडाभरात मान्सून महाराष्ट्रात दाखल होणार आहे. पण पाहतोय सध्या राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस बरसतोय. या अवकाळी पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातल्याचं पाहायला मिळतंय. या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्याचबरोबर घरांचंही नुकसान झालेलं आहे. अनेक वीज कोसळण्याच्या घटना सुद्धा घडलेल्या पाहायला मिळत आहेत. मात्र आता हाच मान्सून केरळमध्ये दाखल झालाय. आठवडाभरात मान्सून महाराष्ट्रात दाखल होणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे आता यंत्रणा सुद्धा अलर्ट मोडवर गेलेली आहे, कारण पावसामध्ये अनेक घटना घडताना दिसतात. त्यामुळे कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी आता महापालिका आणि त्याचबरोबर यंत्रणा सुद्धा अलर्ट आहे. तर होसाळकर जी जोडले गेलेले आहेत, जे हवामान तज्ज्ञ आहेत. नमस्कार, तुमचं Jai Maharashtra वृत्तवाहिनीमध्ये स्वागत. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो, येतोय येतोय.
जी जी जी. मान्सून केरळमध्ये पोहोचला. आठवडाभरात मान्सून महाराष्ट्रात दाखल होईल. सध्या आपण पाहतोय राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस बरसलेला आहे आणि याच अवकाळी पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातल्याचं पाहायला मिळतंय. शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि याचाच परिणाम कुठेतरी आरोग्यावरही होताना दिसतोय. तर तुम्ही आता जनतेला काय आवाहन कराल, कारण मान्सून महाराष्ट्रात दाखल होईल काही दिवसांनी?
हा, दोन गोष्टी इथे. एक आनंद वार्ता ही आहे की केरळमध्ये एक जून तारीख जी सरासरी आहे त्याच्या अगोदर जवळ एक आठवडाभर अगोदर म्हणजे चोवीस मे ला केरळमध्ये तो पाऊस दाखल झालेला आहे आणि पावसाची जी रेषा आहे ती उत्तर कर्नाटकमध्ये कारवारपर्यंत आलेली आहे, म्हणजे अतिशय जवळ गोव्याच्या ती आलेली आहे असं म्हणायला आपल्याला हरकत नाहीये.
जी जी.
आणि पुढच्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये त्याच्या पावसाच्या पुढच्या संक्रमणासाठी ऑनसेटसाठी परिस्थिती अनुकूल आहे असे हवामान विभाग म्हणते. त्याच्याविषयी डिटेल परिपत्रक अजून एका तासाभरामध्ये हवामान विभागाकडून येणार आहे.
जी.
आपण जर दुसरा मुद्दा म्हटला अवकाळी पावसाबद्दल, तर राज्यामध्ये गेल्या जो मे महिना जो चालू आहे सध्या, या मे महिन्यामध्ये जवळजवळ सर्वदूर सर्व ठिकाणी असे म्हणेन की सीझनल पाऊस जो आहे तो अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झाला.
जी
बऱ्याच ठिकाणी पावसाची आकडेवारी जी आहे ती चांगली दिसते आपल्याला मराठवाड्यामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये.
जी.
त्यामुळे त्याचे दोन तीन फायदे आहेत. एक तर शेतीला ओल मिळाले, जमिनीला ओल मिळाले, काही ठिकाणी पाण्याचे प्रश्न होते तेही त्या त्याची तीव्रता कमी झाली. पण त्याचप्रमाणे काही ठिकाणी शेतकऱ्यांनी असे म्हटले की कापणीसाठी पिकं आलेत, आम्हाला त्याच्यासाठी वेळ मिळत नाही, तर उघडीप मिळत नाही, अशाही प्रकारचे काही संमिश्र वातावरण राज्यामध्ये आहे. आणि या पार्श्वभूमीवरती हवामान विभागाने आज असं म्हटलंय की अरबी समुद्रामध्ये जे कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले, जे तीव्र आहे, ते रत्नागिरीच्या किनारपट्टीवरून आतमध्ये येण्याची शक्यता आज हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
जी जी
आणि याचाच परिणाम म्हणून परत एकदा आपल्याला कोकणामध्ये, खास करून दक्षिण कोकणामध्ये आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पुढचे दोन ते तीन दिवस असण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर हा एक परिणाम आहे आणि पाऊस पण कदाचित कोकणामध्ये राज्यामध्ये लवकर दाखल होण्याची शक्यता पण आपल्याला दिसत आहे.
जी
तर त्याविषयी हवामान विभाग एक तासाभरामध्ये पत्रक काढणार आहे.
जी
शेतकऱ्यांनी त्याच्या शेतीच्या कामाचं नियोजन व्यवस्थित ऑलरेडी केलेलं असेलच आणि मला असं वाटतं की येणाऱ्या काही दिवसामध्ये जर का पाऊस दाखल झाला कोकणामध्ये तर मला असं वाटतं की ते राज्यासाठी एक फार लवकर तारीख आहे, सर्वसाधारण तारीख पाच जूनची आहे तळ कोकणामध्ये सरासरी तारीख.
जी
पण मला असं वाटतं की तेवढा वेळ कदाचित वाट पाहावी लागणार नाही. येत्या काही दिवसामध्येच कोकणामध्ये पण तो दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
जी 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 धन्यवाद होसाळीकर सर, तुम्ही या केलेल्या विश्लेषणासंदर्भात.